हीच ती वेडी जिच्यासाठी मी वेडा आहे. आज काही पण झालं तरी मी तिला मनातलं विचारणार, सगळं बोलून टाकणार, कारण दोन वर्ष झालं मी तिच्या मागं आहे आणि ती ती पण माझ्या मागं आहे. परंतु एकमेकांना बोलण्याची आणि सांगण्याची हिंमत होत नाही. आज दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये परत गावाकडं आलेलो आहे मी. माझ्याकडे टाईम काही जास्त नाही. डायरेक्ट जातो आता, तिची एक झलक बघतो, मस्तपैकी हसरा चेहरा बघतो, घराकडे जातो आणि रस्त्यामध्ये जर कुठं भेटले तर तिथं जिथं भेटेल तिथंच बोलून टाकतो, कारण की आता मला सहन होत नाही. लय दिवसापासून कंट्रोल करीत आहे मी. आता डायरेक्ट तिला भेटणार आणि शेवटी मनातलं बोलून टाकणार म्हणजे टाकणारच, आज काही पण होऊ द्या.
काय माहीत का म्हणून शाळाच नको म्हणाली खुशी. जाऊ दे, तिच्यासाठी मी तिला पण शाळेत सोडते, घोलवून काहीतरी तिला देते आणि मी पण मार्केटला जाते.
तुला शाळेत गेले ना मी चॉकलेट घेऊन देते. हा हा खरं, चल तुला शाळा गेल्यावर चॉकलेट घेऊन देते.
खरं सांग.
ओ my God,
हो, सॉरी सॉरी, लागलं तर नाही ना?
नाही लागलं
हो, लागलं तर नाही ना खुशी?
दिसत नाही का तुला नीट गाडी चालवायचं?
जरा गडबडीत होतो हो. तुम्हाला तर लागलं नाही ना कुठं?
नाही लागलं. गाडी नीट बघून चालवायची पण.
ते चुकलं जरा. कुठं जायला?
कुठं जायला दिसत नाही का शाळेत जायला काय?
साईडला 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 साईडला. अशा वाहना मागून येत राहत्यात, काळजी घ्यायची जरा जीवाची, कळत नाही का?
काळजी घेतो आम्ही.
अशा वारा वारा वाटत
जातात.
इथंच थांबले लेकरू. धर चॉकलेट. तुझ्या हातात तर अगोदर चॉकलेट दिसायले, कसं काय? कोण दिली चॉकलेट तुला?
भाऊला मागाचा
कोणत्या भावाला? मगाच्या. आणि बरं जाऊ दे, धर चॉकलेट. आणि ते काय आहे तुझ्या हातामध्ये?
भावना दिलंय पोळी काय काय
कुणाला? मला दिलंय का? बर
मला शाळेत जायचं आहे, मी जाते आता.
बर जाय. शाळा सुटल्यानंतर इथेच थांबा, मी येते तुला न्यायला.
पोलीस भरतीच्या ह्याच्यामध्ये काय असणार आहे बरं? एवढंसं कागदावर काय आहे? दुसरं
चिठ्ठी घेतली का नाही? घेतली घेतली. यस यस यस, चिठ्ठी तर घेतली. आता बघू काय होते पुढे. आता धगधग व्हायला मनामध्ये. आता डायरेक्ट जातून जाऊन झोपतो, कारण की आता मला काही समजाना काय करावं काय नाही. गाडी काढतो निघतो रे बाबा लवकर, कसं तरी होईल मला, जातो रे बाबा आता लवकर. ह्याच्या नादामध्ये आपली गाडी पण फुटली. बाबा बाबा काय खरं नाही, जाऊ द्या, फुटली तर फुटू द्या गाडी पण, फक्त तिनं हो म्हणाव, दुसरं काय नाही.
राजनं मला चिठी दिली.
बघ, उघडून बघतो मी. अरे बापरे, तुला भेटायचं आहे पूजाच्या घरामागे.
मी तर त्याला सरळ सरळ सांगणार आहे, मला तू खूप आवडतो, पण कसं सांगू,
आपण तिकडे जायला.
आपण मी पूजाच्या घरी जाते, तू थोडा वेळ तिथं थांब, मी तुला थांबवते. हा, पूजाकडे जाऊन येईल आणि तिच्याकडे थोडंसं काम आहे, तुला बोलून येते. हा, तिच्याकडून पोलीस भरतीच्या मला नोट्स आणायच्यात आहे, त्याच्यामुळं. छान शिकवलं ना शाळा तुला? आणि तू इथं अं, पाचच मिनिटं जाऊन आले, तू इथं तोवर तिथं बसा. पाच मिनिटं जाऊन आले आणि पूजाकडून हा, तिच्याकडून नोट्स घेऊन येते मी. हा,
येते का नाही काय माहिती आता. चिठ्ठी तर बघितली येते ना, आली तर बरं होईल. हसू लागली आता, काय माहिती काय होते. हो म्हणा हो म्हणा, यावं भेटाय. येते का नाही की देवा, येते का नाही काय माहिती, येते का नाही की येते का नाही काय माहिती. कवा येते, उशीर झाला. आली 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 आली. मग आज काय करणार आता?
काय बोलू काय बोलू काय कळत नाही.
मला कशा मला कशाला बोलवलं इथं?
काम होतं बस, बोलू बस तुम्हाला.
काय बोलायचंय?
बस तर खरं सांगतो.
कशाला बोलवले काय माहिती, मनात काय आहे काय नाही.
मनामध्ये तर खूप सारं आहे, पण ह्या वेडीला सांगू कसं आता हेच समजाना मला.
काय नाही, तुम्ही सांगा तुमचं काय.
सुटले का शाळा?
हा, सुटली शाळा. खुशीला मी बसवलंय तिकडं. म्हणलं पूजाकडे जाऊन येते आता, पूजाच्या घरामागे बोललं त्याच्यामुळे पूजाकडे जाऊन येते म्हणलं तिला, आणि तिला बसवले तिकडं. तर सांगा तुमचं काय काम आहे, कशाला बोलवलं? कोणत्या पोलीस भरतीच्या नोट्स दिल्या त्या?
नोट्स ते सांगावं लागते लहान लेकरायला जरा.
काय काम आहे, कशासाठी बोलवलं?
काम आहे पण भेव वाटायला.
असं कोणतं काम आहे भीव वाटायली?
दगदग होईल मनामध्ये,
मी तर असं विचारायला जणू माझ्यातली हिंमत आहे.
काय करतो, किंमत व्हाय नाही सांगायची,
हिंमत होय नाही. काय नेमकं काय आहे, काय सांगायचं आहे,
कसं सांगू आता,
काय सांगायचे ते लवकर सांगा, कारण खुशीला मी बसवलेलं आहे. कारण सांगितलं पूजाच्या घरामागे यायला, तर इथं आले खुशा खुशीला सांगितलेलं आहे पूजाकडे जाऊन येत आहे मी. नोट्स आणायचे आहे तिच्याकडे.
हटवले लय बाहेर पडाय नाही, काय करावं आता. साव तुला राग येऊ देऊ नको, मी तुला लाईक करतोय.
राग यायसारखं काय सांगायचं पण नाही.
काय नाही, मी तुला लाईक करतोय.
<laughs>
हसायले तर खरं, आता फक्त हो म्हणाव.
माझ्या मनातलंच म्हणून दाखवलं. हे स्वप्न तर नाही ना?
माझं प्रेम आहे तुझ्यावर, पण तुझं पण आहे माझ्यावर, पण तू सांगायला आजायलीस.
तसं काही नाही, मला ज्या वेळेस काय वाटेल त्यावेळेस मी.
बरं तू दोन तीन दिवस घे, निवांत विचार कर आणि मला सांग, ठीक आहे? ते आधी डोळे बंद कर आणि हात पुढे कर.
का?
काम आहे, सरप्राईज आहे तुझ्यासाठी. डोळे बंद कर, बंद कर ना डोळे.
बरं ओके
काय करीत नाही रे बाबा, विश्वास ठेव माझ्यावर.
ओके.
हा, कर डोळे बंद कर.
लगेच हो म्हणायला पाहिजे होतं मी. आता त्यांना आवाजावं बोलावं लागेल मला. आणि त्यांनी माझ्यासाठी काय आणलं असेल काही समजत नाही आहे.
बापरे, बांगड्या
म्हणलं बांगड्या काल स्वप्नात आली होतीस आणि मी बांगड्या घातल्या होत्या तुला, त्याच्यामुळं म्हणलं बांगड्या घ्यावं.
कुठून आयडिया आली बांगड्याची?
पण एक इच्छा होती माझी,
काय?
माझ्या हातानं हातात घालायच्या होत्या बांगड्या. घालू देशील का?
बापरे,
घालू देशील का?
सगळं एकदाच
या
आवडले.
कोणत्या आवडल्या?
तिन्ही कलरचे आवडले आणि माझ्या ड्रेसवर मॅच जात आहेत ह्या बांगड्या. ग्रीन कलर पण आहे आणि गोल्डन कलर पण आहे.
बरं,
राहिला रेड, हे थोडासा रेड.
तर एक इच्छा पूर्ण करताल का माझी?
कोणती इच्छा आहे?
एक दोन बांगड्या माझ्या हाताने लिहा तुमच्या हातामध्ये.
मापाच्या आहेत का नाही काय माहिती.
आहो जाऊ बोलू का आरू तुरू बोलू काही कळ नाही, आहो जाऊच बोलते.
मापाच्या आहेत का नाही काय
हाताचं माप कळालं का तुम्हाला?
अंदाजे आणला, दुखत असं आहे का?
थोडंसं दुखत आहे.
बरं एक एक घालू का?
नाही, दोन दोनच बरं आहेत. आता घातलेले आहे.
आपल्याला काय अनुभव नाही, पहिल्याच पहिल्यांदाच असं कोणत्या तरी मुलीला बांगड्या घालीत आहे, ते पण आपल्या आवडीच्या.
हां, फर्स्ट टाइम आहे काय?
हां
राईटच आलेले आहेत माझ्या हाताला.
आल्या ना.
हां,
उत्तर काढा तुमचं दोन तीन दिवसात काय आहे तर निवांत विचार करा.
आता एवढ्या बांगड्या घातल्या तर उत्तर काय कळायचं मला?
हा स्वप्न होतं काय?
स्वप्न पाच मिनिटांनी स्वप्न पण बघितलं का?
स्वप्न पडलं काय की रे म्हणलं, स्वप्न लय भारी होतं. पण काय उठवलं तुम्ही लवकरच.
लय जास्त खुशी होत आहे.
आता काय सांगू बघ, माझं मन कसं असं उडायलं दणदण.
तुमच्या त्या हृदयाच्या इथून आवाज येत आहे मला.
बर
हा, तुमच्या स्पंदनांचा.
बांगड्या आल्यात का बरोबर?
हा, एकदम राईट येत आहे. मला वाटायला माझ्या हाताचं माप घेऊन गेलतात काय की.
मस्त दिसायला त्या पण आहे.
एकदम राईट आहे. त्या त्या थोड्या घालायच्या राहिलेल्या आहेत. नंतर खुशीचा आवाज, मी खुशीला थांबवलं होतं पूजाकडे जाऊन येते म्हणून.
लवकर उशीर व्हायलाय.
मला जावं लागेल, उशीर होत आहे.
अरे आता तर आला होतास.
हां, नाही नाही, जावं लागेल, कारण मी तिला शाळेतून आल्यानंतर तिला मी तिकडं पूजाच्या घरासमोर थांबवलेलं आहे आणि तिला म्हणले मी पूजाकडे जाऊन येते मग तू इथंच थांब. त्यासाठी मग मला जावं लागेल.
बरं उद्या भेटतेस का?
उद्या माहीत नाही, उद्याच्या उद्या बघू.
बरं मला सांग उत्तर. हा
हां, नक्की सांगेल.
समजलं समजलं तर मला पण अजून विचार करून सांग वाटलं तर. ओके.
हां.
असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर.